बबिता, लावला का तू यायले फोन? आ, बोलून झालं काय म्हटलं तू याई संग? काय म्हणते तू याई? हो नाही येते नाही येत, आ काय म्हणते म्हटलं? नाही नाही, फोन लावलाच नाही. लावतो लावतो म्हटलं, फोन लावलाच नाही. ह्या कामाच्यानं मी म्हटलं पहिले कामं करून घेतो आणि मग शांततेनं फोन लावतो म्हणत होती, तर राहूनच गेलं. काय हो तू बी, तुला एक काम सांगा तर तूही नाही करत. मी म्हटलं झालं सन बा तू आई संग बोलून. बरं जाऊ दे, आता मी फोन लावतो आणि बोलून घेतो रेखाबाई संग. काय म्हणते काय नाही, हो नाही माहीत होते. आणि मग पाहू तसं. हा, आणि उद्याची तयारी करू आणि चाललो जाऊ मग. होय, उद्या चाललो जाऊ ना. आता आई काय म्हणते काय नाही, आता त्याचा काय विचार होते तर. हो, तेच तर म्हणत होती मी, कालपासून सांगून ठेवलं तुले, फोन लाव फोन लाव, लावलाच नाही तू ना फोन. आता मलेच लावा लागून राहिला. आई, आता मी लावणारच होती थोड्या वेळानं. मी म्हटलं कामं करतो आणि लावतो फोन ना, मग बोलतो आई संग. पण आता तुम्ही लावता तर लावून घ्या, तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलून घेईन आई संग. बरं ठीक आहे, लावतो मी फोन. हॅलो, हां बोला शांताबाई, काय चालू आहे म्हटलं? काही इनबाईची आठवण गिठवण तर येतच नाही? नाही हो शांताबाई, तसं नाही आहे, आठवण गिठवण येते ना, आठवण गिठवण येते, पण ह्या दोघाच्या ना टाईमच नाही भेटत फोन लावाले. हा काय काय करून राहिले दोघे जण? हाय ना शांताबाई, दोघे जण मायाजवळ आहे. आता काय करावं बा, ड्युटीच लागली ना माया मांग. हा, दोघाले पावाची. सकाळ झाली का त्यालेच पाहा लागते तर झोपेपर्यंत. <laughs> चांगलं आहे ना रेखाबाई, चांगली ड्युटी आहे, पाच जा लेकराले पाच जा. आणि काय म्हणते, पगार मागत जा ना बबनले. हा, तुया लेकराले पाहतो म्हणा मी, मला पगार देत जाय म्हणा. <laughs> पगार हो शांताबाई, नाही काय? हा काय शांताबाई, काय पगार घ्यावा आता, मायाच नातू आहे ना, मग काय आले पगार ना पगार पाहिजे. आता लहान आहे तर त्याले मी पाहतो, आणि जेव्हा मी म्हातारी होईन, काळी पकडन, हा मायानं चाललं नाही हो ना, तेव्हा दोघं जण मले हात पकडून नेन ना मग. हा नाही नेणार काय मले घुमा फिराले? काय सांगाव रेखाबाई, आताच्या पिढीचं तर काही सांगता नाही येत. हा, आता तर कोणाचे कोणी नाही होत, आता स्वतःचेच लेकरं मायबापाचे नाही होत तर नातू होईन काय म्हटलं आपल्याला? हा, नातू होईन काय म्हटलं आपल्याला? हो हो शांताबाई, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले. आता स्वतःचेच लेकरं आपले नाही होत, आता नातू नातरायची गोष्ट तर दूरच आहे, नाही काय? हो नाही तर काय, किती करा, लेकरायचं करा, नातू नातवायचं करा, तरी कोण कोणाचं होते, कोणी नाही होत. बरं, मी हे म्हणत होती शांताबाई, सगळं ठीकठाक आहे तिकडे? काय करते आपली बाई लक्ष्मी? लक्ष्मी काय झोपली आहे, आणि गण्या गेला गावात खेळाले. आता आम्ही दोघी आहे घरी सासा सुनी. हा काय, गण्याले लागल्या असन सुट्या? हो हो, लागल्या ना, कालपासूनच सुट्या लागल्या. तर मी त्याच्यासाठी फोन केला रेखाबाई, मी म्हटलं गण्याले सुट्या लागल्या तर काल रिंकूचा फोन आला होता मले, तर या म्हणते आपल्याला सगळ्याले बोलावलं.
सगळ्याले म्हणजे कोणाकोणाले बोलावलं शांताबाई? सगळेले म्हणजे आपल्यालेच, आम्ही घरचे चार पाच जण, चंद्रकला ते दोघं जण आणि तुम्ही चौघ जण, असे सगळे जण ये जा अशी म्हणून राहिली रिंकू. तर चाल जा म्हटलं. कालच आला होता रिंकूचा फोन, तर आई म्हणे सांगजो म्हणे तू, मी बोलन म्हणे मग रेखा मामीजी संग, तर सांगून ठेवजो म्हणे तू. तर म्हटलं चाल जा म्हटलं. पाहीन शांताबाई मी आता घरी विचारा लागन नाही यायले काय म्हणते हो नाही, अन तसं सांगन मग मी. बरं ठीक आहे ना, विचारून घे जा. पण म्हटलं नाही कोणी येणार तर तुम्ही तर ये जा. आ, तुम्ही दोघी सासासुनी येऊन जा जा, जर बबन नाही येणार, गंगाधर भाऊ नाही येणार तर. पण मी म्हणतो रिंकूचं म्हणणं आहे तर चला ना सगळेच जण जाऊ. हा मस्त राहू म्हटलं 2-4 दिवस तिच्या घरी. आणि तिच्या ननदचाही पोरीचा वाढदिवस आहे म्हणते 20 तारखेले, तर बोलावलाय रिंकूनं, त्याच्यानं म्हणून राहिले. आमची तर तयारी आहे म्हणा, आमची तिघा चौघाची, तर न तिकडे चंद्रकला येऊन राहिली ते दोघे जण, तर म्हटलं तुम्हाला सांगून द्या. आ तर करा ना मग तयार. ठीक आहे ना शांताबाई, आता संध्याकाळी यायच्या संग बोला लागन मले. आता बबनी कामाला गेला आणि हेही वावरात गेले, घरी आल्यावर बोलतो मी त्याच्या संग आणि फोन करून सांगतोच मग तुम्हाला काय म्हणते ते तर. बरं बरं ठीक आहे ना, तसं सांगा. घ्या मग रेखाबाई बोलून घ्या बबिता संग. हो हो द्या ना फोन तिच्याजवळ द्या, बोलून घेतो. हो हो घे बबिता बोलून घे. हो आई. हॅलो. हो आई, काय करून राहिली? काय नाही हो बाई, यायलेच पाहून राहिली दोघाही जणाले. झोपून देऊन राहिली तर झोपतच नाही. मले झोप लागते पण या लेकराले झोप नाही लागत. <laughs> हा बाई ते तर आहेच. आई चालतो ना मग आता, आई म्हणून राहिली तर. रिंकूताईचंही म्हणणं आहे घेऊन ये जा वहिनी, घेऊन ये जा वहिनी, आ धाराले आणजा, तुमच्या आईले आणजा अशी म्हणून राहिली. अहो तर आता मी कशी काय हाव म्हणू? हा आता घरी विचारा नाही लागत काय, सगळेले विचारा लागते. हा हो म्हणते नाही म्हणते तसं सांगन ना मी संध्याकाळी. हा सांगतोच तुले. चालतो नाही येऊन जाऊ. हा मस्त वहिनी आहे, तू आहे, आई आहे, मी आहे, तिकडे चंद्रकला मामी आहे. हा जाऊ मस्त चौघी पाच जणी. बरं ठीक आहे लेकाले, तू म्हणून राहिली तर येऊन जाईन मी. पण रिंकूचा तर फोन नाही आला हो मले. हा तुझ्या ननदचा फोन नाही आला ना. तर मी काय म्हणतो आई, तुमची पॅकिंग करून ठेवून द्या, आम्ही उद्या निघणार आहे. हाय नाही उद्या जाऊन राहिलो ना आपण? हो उद्या जाऊ ना, उद्या कामधंदे करून जेवण खावण करून 11 वाजता निघू घरून. हा सगळे कामं करूनच जावं लागेल ना आपल्याला. आई उद्या जाणार आहे, उद्या जाऊ म्हणते आई 11 वाजता, म्हणून म्हटलं तुम्ही आताच पॅकिंग करून ठेवून द्या. हा ना उद्या लवकर येऊन जा जा बस स्टँडवर, मग एकाच गाडीनं आपण संगत जाऊ. हा तुम्ही तिकून ये जा, आम्ही इकून येईन, नाही तर मग इथं ये जा तुम्ही घरी, तसंही चालते. बरं ठीक आहे ना, आता सकाळी सांगतोच मी तुले. तसं तर म्हणा तुझ्या घरी आलो आणि तिथून एक काय ना संगत जाणं होते.
हो, तर संध्याकाळी बबन संग न बाबा संग बोलून घेजो. आ, अन तसं चाललं जाऊ मग सगळेजण. आता बाबाले म्हणा वावरात कामं धंदे तर आहेच नाही, चाल जा म्हणा. अन वावर पाहायचं आहे तर एखादा माणूस ठेवून दे म्हणा 2-4 दिवसासाठी. हा, ठेवू नाही शकत काय? सांगन बा आता तुझ्या बाबाले पटवून काय म्हणते तर. आ, अन तसं येतो मग आम्ही. हो, पण तुमचं तर पक्का आहे ना, तुमच्या दोघी जणीचं? हो हो, आम्ही दोघी येतो ना, आमचं पक्क पक्कच आहे. आमच्या दोघीची तयारी आहेच. मी आता धाराले सांगतो आणि तिलाही तयारी करायला लावतो. बरं बरं, ठीक आहे मग आई, ठेव फोन. हो हो, ठीक आहे, लावतो मग मी तुले संध्याकाळी फोन लावतोच तसं. हो हो. काय म्हणते बबिता तुझी आई, येतो का नाही येत म्हणते? येऊन राहिली ना आई, येतो म्हणते. आणि वहिनी दोघी जणी येऊन राहिल्या. फक्त आता बाबाचा आणि बबनचा नाही माहीत. आता संध्याकाळी बोलतो म्हणते त्याच्या संग आणि लावून म्हणते मग तुले फोन, काय म्हणते काय नाही तर सांगतोच म्हणते मी. हो, पण आले पाहिजे आता, तिची इच्छा आहे, जवईची इच्छा आहे तर आले पाहिजे आपल्या संग. आता आपण जाऊन राहिलो तर. हो नाही, लय दिवस झाले ना बाबाही नाही गेले रिंकूताईच्या घरी आणि बबनही नाही गेला. नाही तर काय मग, ते तर म्हणे बबनले आणि धाराले याले पाहिजे होतं म्हणे माझ्या घरी. हा, बबन घेऊन नाही आला म्हणे धाराले लग्न झालं तेव्हा. तेव्हापासून गेलाच काय तो रिंकूच्या घरी? हा, जाऊन नाही पाहिलं त्यानं. अन आता बोलावून राहिली तर आता येजो म्हणा बबनले. हा, लावजो, तू फोन लावजो बबनले आणि सांगजो त्याले, चाल म्हणा. हो आई, बोलतो ना मी त्याच्या संग बोलतो. आता तो कामावर असन, लावा लागन दुपारी 1-1:30 वाजता फोन. जेवणाची सुट्टी होते ना त्याले, तेव्हा बोलन मग त्याच्या संग. हो हो. अहो बबिता, यायले सांगा लागन नाही, आंबे 2 किलो पकडून घेईन. आता घरच्याच वावरात आंबे आहेत रिंकूसाठी. हा, 2-4 किलो आता आहे ना, प्रकाशी आहे, हे आहे ना, आपण दोघी आहे. आता ओझं किती नेलं तरी नेणं होते. हा, तर 3-4 किलो पकडायला लावतो मस्त, ते लोणचं टाकन तिच्या घरी. हो आई, तर बाबाले सांग जा ना, वावरात आहे तर घेऊन येईन येता येता, नाही तर मग भुलून जाईन. तर घेऊन या म्हणा, 5 किलो आंबे घेऊन जाऊ ताईसाठी. नाही तर काय मग, आता आहे ना हे दोघे जण आपल्या संग, ओझं गिजं पकडते. हा, थोडेसे पापड, थोडेसे वड्या हे ते घेऊन जाऊ. हा, शेवड्या गिवड्या बनवले तर. आई, ते एक काम करा ना तुम्ही, काय काय घेवायचं रिंकूताईसाठी तर आजच काढून ठेवून द्या तुम्ही एका थैल्यात, मग वेळेवर भूलभाल व्हान. हा, शेवड्या, पापड, चिप्स काय काय ठेवायचं आहे तुम्हाला, वडे आहे, डाळ आहे, हा काय काय घ्यायचं आहे एका थैलीत भरून ठेवून द्या. हो बबिता, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू. आणि मग अजून आपल्याला पॅकिंग करा लागन. ते तरी बरं आहे का उन्हाळ्यात जाऊन राहिलो तर स्वेटर, शॉल आणि चादरीन हे ते न्या नाही लागत सगळं. हो नाही, तेवढं ओझं कमी जाते उन्हाळ्यात पाहूनपणा गेलो म्हणजे. आणि हिवाळ्यात तर सगळं संगच न्या लागते. हा, एक बॅग जास्तच न्या लागते म्हटलं. दुपट्टा न्या, सॉक्स न्या, रुमाल न्या, टावेल न्या, नाही चादरीन हे ते त्याच्यातच एक बॅग भरून जाते. उन्हाळ्यातच जाणं परवडते पाहूनपणा. हो, ते तर आहे म्हणा, पण या उन्हात बी जीवावर येते ना, ऊन तर ऊन किती तपते. बरं, एक काम करतो, चिप्सचा डब्बा वर ठेवला आहे तर खाली काढून ठेवजो. बरं, ठीक आहे. नाही.